पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
खात्यात पैसे जमा करा असे आदेश कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत.
आणि मला अतिशय आनंद आहे, निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे. एक कोटीपेक्षा जास्त त्यांच्या खात्यामध्ये.
पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कालच्या कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांचे थेट आदेश दिलेले आहेत. एक कोटीहून अधिक खात्यामध्ये पैसे पाठवण्याची प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तुमचं आयुष्य बदलू शकतं. कारण आज आपण बोलणार आहोत State Bank of India post office खातेधारक आणि सरकारच्या माध्यमातून मिळणाऱ्या चार लाख रुपयाच्या थेट लाभाबद्दल. पण एक अट आहे, हा व्हिडिओ तुम्ही स्किप केला तर तुमचा मोठा तोटा देखील होऊ शकतो. लोकांचा आता बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज सोशल मीडियावर देखील अफवा देखील पसरवल्या जात आहेत. सगळ्यांना चार लाख रुपये कॅश मिळणार, दोन दिवसात पैसे खात्यात येणार. नेमकं सत्य काय आहे आज मी तुम्हाला पुरावे आणि सत्य सांगणार आहे. तर आता ही खरी योजना काय आहे, तर मित्रांनो जे स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, नंतर पोस्ट ऑफिस बँक मध्ये असेल, तर तुम्हाला या ह्याच्यामधून तुम्हाला चार लाख रुपये मिळणार. अशा सोशल मीडियावर देखील आज पैसे जमा होणार, चार लाख रुपये, आज दोन लाख रुपये जमा होणार. तर नेमकं आता ते सत्य काय, खरं तुमच्या खात्यामध्ये बँक ऑफ इंडियामध्ये तुमचं खातं असेल, पोस्ट ऑफिसमध्ये तुमचं खातं असेल, तर खरंच तुम्हाला चार लाख रुपये मिळणार आहेत का, याची सविस्तर डिटेल आज व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर तुमचं खातं सर्वप्रथम स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल किंवा तुमचं पोस्टात खाते असेल तर तुम्हाला सर्व खातेधारकासाठी वेगवेगळ्या योजना देखील आता स्टेट बँक ऑफ इंडियाकडून एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून द्यायला सुरुवात देखील केलेली आहे. नंतर ह्या योजना नेमक्या काय आहेत हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर दुसरं पाहायला गेलं तर पोस्टात देखील तुमच्यासाठी खास आकर्षक योजना तुमच्यासाठी दोन ते चार लाखापर्यंत या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. तर त्या योजना कोणत्या आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता खरी योजना काय आहे ती आता आता सुरुवातीला आपण पाहून घ्या. तर सगळ्यात पहिली योजना ते म्हणजे प्रधानमंत्री जनधन योजना. त्यामध्ये सुरुवात केली तर दोन हजार चौदा पासून ही योजना सुरू झालेली आहे. देशातील खातेदार पाहायला गेलं तर बेचाळीस कोटीहून अधिक आहेत. आता हे खातं कुठं तुम्हाला कुठं पाहिजे, तर तुमचं State Bank of India, post office, Union Bank, Bank of Baroda आणि पीएनबी म्हणजे पंजाब नॅशनल बँक या बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला जनधन योजनेचा या ठिकाणी प्रधानमंत्री जनधन योजनेचा तुम्हाला लाभ घेता येऊ शकतो. आता चार लाख रुपये कसे मिळतात, महत्वाचं काय बघा. आता चार लाख रुपये तुम्हाला खर्च मिळतात का, तर ही चार लाख रुपये म्हणजे कॅश तुम्हाला गिफ्ट नाही, फ्री पैसे तुम्हाला भेटत नाहीत. तर हे पैसे आहेत ते म्हणजे तुमचं विमा संरक्षण, इन्शुरन्स कव्हर, अपघाती विमा. म्हणजे तुम्हाला जर तुमचा बाय चान्स तुमचा ऍक्सिडेंट झाला, कुठं जर तुम्ही कुठे जर जात असाल आणि दा तुम्ही बाय चान्स तुमचा ऍक्सिडेंट झाला तर तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडिया तर तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडिया तुम्हाला दोन लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करते. त्यानंतर तुमचा अतिरिक्त अपघाती कव्हर म्हणजे तुमचा अतिरिक्त अपघात झाला तर त्याचे देखील तुम्हाला दोन लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करत असेल. तर याची आपले टोटल कॅल्क्युलेशन करायला गेलं तर चार लाख रुपये आपल्याला भेटत असतात.
आता ह्याच्यामध्ये कोण पात्र आहे हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर आता सगळ्यात पहिले तर ज्याचं वय अठरा वर्षावरील जास्त आहे तर तुमचं तुमच्या घरामध्ये कोण वडील असू दे, आई असू दे, नंतर तुमचा मुलगा असू दे, कोण पण असू, नातू असू दे तुमचा, तर तुमचं जो वय अठरा वर्ष असणं देखील कंपल्सरी आहे. त्याच्या खात्यामध्ये बाय चान्स तुमचा अपघाती हे झालं तर तुम्हाला चार लाख रुपये या ठिकाणी मिळतात. त्यानंतर तुम्हाला दुसरं महत्वाचं हे काम आहे ते म्हणजे प्रत्येक घरातला व्यक्ती हा भारतातला नागरिक असावा, हे देखील या ठिकाणी अट आहे. त्यानंतर जनधन खात्यामध्ये तुमचं खातं असणं देखील आवश्यक आहे आणि रुपे डेबिट कार्ड असणे गरजेचं आहे. आता बघा, अठरा वर्षे मुला अठरा वर्षे खालील मुलासाठी जॉईंट खातं देखील या ठिकाणी चालू शकतं. आता बघा, एसबीआय आणि पोस्ट ऑफिस खातेदारांसाठी खास जर तुमच्याकडे स्टेट बँक ऑफ इंडियाचं पासबुक असेल, नंतर तुमचं पोस्ट ऑफिसचं पासबुक असेल तर तुम्हाला जनधन खातं नाही, दोन दिवसात लवकरात लवकर तुम्ही त्याचं रूपांतर देखील करू शकता. तर मित्रांनो, हे खाते जनधनमध्ये कसं रूपांतर करायचं बघा. सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमच्या जवळ स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, नंतर पोस्ट ऑफिस असेल तर त्या बँकेत जायचं आहे. बँकेत गेल्यानंतर तुम्हाला त्यांना जे काही बँक अधिकारी असतात तर तिथं जायचं आहे. बँक अधिकारी गेल्यानंतर जे काही माझं खातं आहे, सेव्हिंग अकाउंट असेल, तुमचं करंट अकाउंट असेल तर तुम्हाला त्याचं खातं आम्हाला जनधन खात्यामध्ये करायचं आहे. तर तुम्हाला सविस्तर माहिती सांगितली, ते व्यवस्थित समजावून सांगतात जनधन खातं म्हणजे काय आहे, तर तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला कसे चार लाख चार लाख रुपये तुम्हाला मिळू शकतात ते देखील तुम्हाला सांगू शकतात. तर तुम्हाला जनधन खाते जर ओपन केलं तर बाय चान्स तुमचा ऍक्सिडेंट झाला, अपघाती तुम्हाला हे झालं तर तुम्हाला तिथे तुम्हाला दोन दोन लाख रुपयाचे टोटल चार लाख रुपये तुमच्या खात्यावरती जमा होत असतात. पण आता तुम्हाला त्यासाठी तुम्हाला तुमचं खातं जनधन असणं गरजेचं आहे. आता बघ, जवळच्या बँकेत जावा, नंतर त्या बँक अधिकाऱ्याला सांगा की आमचं खातं बँक जे काय तुमचं सेव्हिंग खातं असेल, करंट खातं असेल तर आम्हाला जनधन खात्यामध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. आता बघ, हे झालं रूपांतर, ही सगळी माहिती. त्यासाठी आता तुम्हाला जाताना या गोष्टीची तुम्ही व्यवस्थित काळजी घ्या. आता जनधन खात्यामध्ये जर तुम्हाला कन्व्हर्ट करायचं असेल तर सगळ्यात तुम्हाला अगोदर लागतं ते म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड सोबत न्या, नंतर तुमचं पॅन कार्ड, वोटर आयडी दोन्हीपैकी एक चालेल. पॅन कार्ड किंवा वोटर आयडी तुम्ही सोबत घेऊन जावा. नंतर तुमचा पत्त्याचा पुरावा म्हणून तुमच्या रेशन कार्डचं झेरॉक्स म्हणून देखील सोबत घेऊन जाऊ शकता. तर आता तुम्हाला जाताना कोणत्या वेळेमध्ये गेलं पाहिजे, तर सकाळी तुम्ही अकरा ते पाच या वेळेमध्ये देखील तुम्ही जाऊ शकता. ही झाली ही महत्वाचं म्हणजे तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे, नंतर तुमचं पॅन कार्ड असणं गरजेचं आहे आणि तुमचा पत्त्याचा पुरावा म्हणजे रेशन कार्ड, नंतर जे काही दुसरं लाईट बिल असेल, कोणतंही तुम्हाला एक झेरॉक्स असेल तर त्याचं झेरॉक्स देखील चालतं. आता सगळ्यात महत्वाचं खूप महत्वाची अट आहे ते म्हणजे आता हे रुपे डेबिट कार्ड म्हणजे काय, तुम्हाला देखील मी दुसरं डॉक्युमेंट सांगितलं होतं ते म्हणजे रुपे डेबिट कार्ड. आता तुम्ही किमान एकदा देखील वापरलेलं असावं ते म्हणजे तुमचं एटीएम कार्ड. आता एटीएम कार्ड देखील तुमचं असेल ते देखील जनधन खात्याचं म्हणजे जनधन खात्याचं असणं गरजेचं आहे RuPay debit card, A T M card. आता तुम्हाला ते जनधन कार्ड जे काही तुमचं जनधन खातं आहे तर ते तुमचं सेव्हिंग खात्यावरनं तुमचं करंट खात्यावरनं जनधन खात्यामध्ये केलं तर तुम्हाला हे चार लाख रुपये मिळणार आहेत. आणि तुम्हाला महत्वाचं डेबिट कार्ड म्हणजे तुमचं एटीएम कार्ड असणं अतिशय गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे A T M card, A T M withdrawal card, balance check, नंतर तुम्हाला मिनी स्टेटमेंट हे देखील तुम्हाला महत्त्वाचा विमा मिळतो. हे देखील कागदपत्र असणं महत्त्वाची गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला बॅलन्स चेक म्हणजे तुमचं बॅलन्स चेक केला जातो. नंतर तुमचं मिनी स्टेटमेंट देखील या ठिकाणी घेतलं जातं. नंतर तुमचा अपघात झाला तर तुम्हाला क्लेम कसा करायचा. आता तुम्हाला बाय चान्स तुम्ही कुठे तर जात असाल, बँक आता तुमचं जनधन खात्यामध्ये अकाउंट असेल पण तुम्हाला माहित नाही की माझं आता तुम्ही कसं आता बँकेकडून कसे पैसे घ्यायचे ते देखील तुम्हाला समजावून सांगतो. आता अपघात झाल्यास तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे ते बघा. आवश्यक कागदपत्र काय काय लागतात. तुम्हाला जात असाल तर तुम्हाला आता बँक आता तुमचं जनधन खात्यामध्ये अकाउंट असेल पण तुम्हाला माहित नाही की माझं आता तुम्ही कसं आता बँकेकडून कसे पैसे घ्यायचे ते देखील तुम्हाला समजावून सांगतो. आता अपघात झाल्यास तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे ते बघा. आवश्यक कागदपत्र काय काय लागतात तुम्हाला आवश्यक कागदपत्राची तुम्हाला माहिती घ्यायची आहे. आणि सगळ्यात अगोदर तुमचा बँक हे झाल्यानंतर ऍक्सिडेंट झाल्यानंतर तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर करायचे आणि जी काही एफ आय आरची प्रत आहे त्या एफ I आरचं जे काही झेरॉक्स आहे त्याचं झेरॉक्स तुम्हाला तिथे जोडावं लागणार आहे. नंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोस्टमॉर्टम रिपोर्ट. आता तुमचा अपघाती मृत्यू झाला असेल तर मृत्यू झाल्यानंतर त्याचा तुम्हाला पोस्टमॉर्टम रिपोर्ट देखील लागतो. त्यानंतर मृत्यू प्रमाणपत्र. आता मृत्यू प्रमाणपत्र देखील आता सगळ्यात अगोदर पोस्टमॉर्टम रिपोर्ट कुठे मिळतो, जे आपलं सरकारी हॉस्पिटल असतं सरकारी हॉस्पिटलमध्ये देखील जाऊन तुम्हाला त्याचा तुम्हाला पोस्टमॉर्टम रिपोर्ट देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या अपघातामध्ये मृत्यू झाल्यास जे आपलं ग्रामपंचायतमध्ये मृत्यू प्रमाणपत्र मिळतं तिथं जाऊन तुम्ही मृत्यू प्रमाणपत्र देखील घेऊ शकता. त्यानंतर ज्या व्यक्तीचा अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे तर त्याचं तुम्हाला आधार कार्ड द्यावं लागतं. नंतर त्या ज्याचा मृत्यू झालेला आहे त्या ज्याचं खातं ज्या जनधन खात बँकेत जनधन खातं आहे तर त्या खात्यामध्ये तुम्हाला तुमचं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खातं असेल आणि त्याचं जनधन खात्यामध्ये खातं असेल तर तुम्हाला तिथं देखील तुम्हाला त्याचं स्टेटमेंट बँक स्टेटमेंट देखील तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि दुसरं पाहायला गेलं तर जे काही तुमचं त्यांचं त्या खात्याचं एटीएम कार्ड आहे तर त्या एटीएम कार्डची झेरॉक्स कॉपी देखील तुम्हाला या ठिकाणी द्यावी लागणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला मनामध्ये प्रश्न आला असेल की मी ही सगळे कागदपत्र जुळवाजुळव केली तर आता माझ्या पतीचा मृत्यू झाला असेल, नंतर आमच्या तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू झाला असेल, अपघाती मृत्यू झाला असेल तर तुम्हाला हे कागदपत्र तुम्हाला घेऊन तुम्हाला आता जर दोन लाख हवे असतील तर अपघाती विमा म्हणून तर तुम्हाला अपघाती विमा म्हणून दोन लाख हवे असेल तर हे सगळे तुम्हाला कागदपत्र व्यवस्थित जुळवाजुळव करायचे आणि तुम्हाला बँकेमध्ये जायचं आहे. आता बँकेमध्ये कोणाला भेटायचं ते देखील सांगणार आहे. त्यानंतर तुम्हाला आता हे पैसे मिळवायचे कसे ते देखील सांगणार आहे. हे कागदपत्र जाऊन तुम्हाला बँक अधिकारी सांगायचं आहे आणि माझं जनधन खात्यामध्ये माझं खातं आहे तर तिथं जाऊन मला अपघाती क्लेम करायचं आहे असं त्यांना सांगायचं आहे. क्लेम केल्यानंतर तुम्हाला ते संपूर्ण कागदपत्र ते जे बँक अधिकारी असतात, तुमचं आता सपोज तुमचं पोस्टात खाते असेल किंवा स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खातं असेल तर तिथे जाऊन तुम्हाला बँक अधिकाऱ्याशी चर्चा करायची. ते सर्व कागदपत्र तुमचे चेक केले जातात. त्यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे का, पोस्टमॉर्टम देखील कुठं म्हणजे हे केलं नाही, चुकीची माहिती भरली नाही का ते देखील चेक करतात. मृत्यू प्रमाणपत्र बरोबर आहे का, आज मृत्यू त्याच्यामुळे अपघातीमध्ये झालायच का ते देखील आता व्यवस्थित चेक केले जातात. तर तुमचा मृत्यू अपघाती झाला नसेल तर तुम्हाला हे पैसे भेटणार नाहीत. तुमचं आधार कार्ड व्यवस्थित असेल चेक करतात, बँक स्टेटमेंट व्यवस्थित आहे का ते चेक करतात आणि एटीएम कार्ड देखील चालू आहे का हे देखील आता चेक करतात. मित्रांनो, हे झाले. आता हे तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की मी सगळे कागदपत्रे बँकेच्या अधिकाऱ्याकडे देखील दिले, पण माझ्या खात्यामध्ये हे पैसे आता कधी मिळतील? तर मित्रांनो, हे पैसे मिळण्याचा कालावधी पाहायला गेलं तर दोन ते दहा दिवसाचे म्हणजे दोन दिवसात ते दहा दिवसात देखील तुमच्या खात्यामध्ये हे दोन लाख रुपये अपघाती विमा म्हणजे अपघातामध्ये तुमचा मृत्यू झाल्यास हे दोन लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. मित्रांनो, हे झाले तुमचे फायदे. हे दोन लाख रुपये आता आता जनधन खात्याचे इतर काय फायदे तर ते पाहिलं तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तुमचं आता बँकेत तुम्ही खातं ओपन करत असता तर तुम्हाला झिरो बॅलन्स अकाउंट तुम्ही देखील चालू करू शकता. हे देखील झाला सगळ्यात महत्त्वाचा फायदा जनधन खात्याचा. त्यानंतर तुम्हाला डीबीटी म्हणजे थेट सरकारी पैसे, त्यामध्ये नमो शेतकरी योजना असेल, नंतर ज्या काही शेतकऱ्याच्या योजना आहेत, नंतर जे काही दुसरं माझे भारतातल्या नागरिकाच्या कोणत्याही योजना असतील तर या योजनेचा सर्व लाभ तुम्हाला या खात्यावरती तुम्हाला घेता येऊ शकतो. त्यामध्ये जनधन योजना असेल, नंतर पाहिलं तर नमो शेतकरी योजना असेल, नंतर पीएम किसान योजना असेल, पीक विमा असेल, अनुदान असेल, नंतर दुसरं पाहिलं गेलं तर ज्या काही सरकारी योजना आहेत सर्व सरकारी योजना तुम्हाला ह्याच्यावरती तुम्हाला याचा लाभ तुम्हाला घेऊ शकतो. त्यानंतर L P C L P G subsidy म्हणजे तुम्हाला गॅसची सबसिडी देखील याच्यावरती घ्यायची येते. त्यानंतर तुमची काही पेन्शन आहे, आता तुमचं वय साठ वर्षापेक्षा जास्त असेल आणि तुम्ही पेन्शनचा लाभ घेत असाल तर तुम्ही या जनधन खात्यावरून याचा लाभ देखील तुम्ही घेऊ शकता. नंतर पाहिलं तर P M J J Y, नंतर P M S B I या पेन्शनचा देखील तुम्ही लाभ या ठिकाणी घेऊ शकता. नंतर तुम्ही या खात्यावरून मोबाईल बँकिंग देखील घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे हे देखील पाहणं अतिशय गरजेचं आहे. या गोष्टी जर तुम्ही काळजी घे काळजी नाही घेतली तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा त्रास देखील होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता कोणत्याही तुमच्या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या गावाच्या शेजारी असे काही बँकेमधील एजंट असतात, म्हणजे बँकेमध्ये ते ॲक्च्युली नोकरीला नसतात पण असेच वायपट एजंट असतात. ते तुम्हाला म्हणतात की तुमचा अपघाती ॲक्सिडेंट झालाय तर तुम्हाला दोन लाख रुपये मिळवून देतो, असं अफवा देखील ते देत असतात. चार लाख रुपये तुम्हाला मिळवून देतो, हे हे कागदपत्र द्या, तर तुम्ही एजंटला पैसे देऊ नका. तर मित्रांनो, एवढे एवढे पैसे द्या, तुमचे चार लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये देतो, तर अशा एजंटला तुम्ही कुठेही तुम्ही हे पैसे देऊ नका, सगळ्यात महत्त्वाचं. त्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअप लिंकवर तुम्ही क्लिक करू नका. आता तुम्ही अनेक सोशल मीडियावरती अनेक लिंक देखील येतात, अपघाती मृत्यू झाल्यानंतर एवढे एवढे पैसे मिळणार, ह्याच्यावरती क्लिक करा. तर अशा व्यक्तीवरती, अशा क्लिक लिंकवरती तुम्ही कधीही क्लिक करू नका. जे तुमच्या खात्यावरती पैसे ते खात्यावरचे पैसे देखील निघून जातील. त्यामुळे येणाऱ्या व्हॉट्सअप लिंकवर असेल, इंस्टाग्राम असेल, तर कोणत्याही लिंकवर तुम्ही क्लिक करू नका. आता अनेक लोक पाहतात की एवढे चार लाख पैसे मिळवून देतो, तुमच्या पतीचा अपघाती हे झालं असेल, निधन झालं असेल, माझ्या भावाचं अपघाती निधन झालं असेल, माझ्या मुलाचं अपघाती निधन झालं असेल, तर अशा वेळेस तुम्ही पैसे मिळवून देतो, तर अशा अफवावर तुम्ही विश्वास ठेवू नका. तुम्ही बँकेमध्ये जावा, तुमचं खातं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल, पोस्टात असेल, तर तुम्ही चार लाखापर्यंत तुम्हाला पैसे मिळू शकतात. तर तुम्हाला अपघाती विमा झाल्यानंतर, ॲक्सिडेंट झाल्यानंतर तुम्ही त्याची चौकशी करून तुमच्या खात्यावरती तर तुमचा नुसता ऍक्सिडेंट झाला आणि मृत्यू झाला नसेल तर त्याचे तुम्हाला दोन लाख रुपये मिळतात आणि तुमचं मृत्यू झाला असेल अपघातामध्ये तर त्याचे दोन लाख रुपये, असे टोटल तुम्हाला चार लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी नाही तर तो आहे तुमच्या तुमच्या आईसाठी, तुमच्या वडीलसाठी आणि तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षित भविष्यासाठी. एक लाईक करा, हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि लाईफ चेंज संभाजी अर्जुन तुराई या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.